कार बापू, तुमच्या का जोडी?
हा, आपली आहे.
काय सांगता किंमत?
त्यांचे 1.5 लाख.
1.5 लाख. दातील काय ते?
सहा सहा दात.
सहा सहा आहे ते का? अवताल वगैरे चालू आहे ते?
सगळ्या कामाला गॅरंटी.
गॅरंटी फुल. फायनल सांगा किंमत.
काय 10-5 इकडं तिकडं असतं का?
बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
8459.
8459.
656308.
6563.
08.
08. ह्याची काय सांगता?
त्यांचं 1.60.
1.60. दातील काय ती?
आले कडला.
कडला आलती का? फायनल सांगा ना ह्यांची.
1.40.
1.40. ही बी जोडी तुमचीच आहे का?
हा.
काय सांगता ह्याची किंमत, काय सांगता?
त्यांचं 1.40.
1.40. हे दातील काय ते?
आले कडला.
कडला आलती का? कामाची फुल गॅरंटी आहे ना?
होय.
गाव तुमचं?
भातंबरा.
भातंबरा. नंबर 1 जोडी आहे मित्रांनो. तर बघा, बापू नाव आहे यांचं, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांची दावण आहे. नमस्कार अविनाश दादा, तुमच्या का जोडी? काय सांगता किंमत?
किंमत सांगता 1,05,000.
1,05,000. कामाची फुल गॅरंटी. दातील काय ते?
6-6 दात आहे.
सहा सहा आहे ते का? फायनल सांगा ना रेट.
फायनल 90,000 रुपये.
90,000. मित्रांनो, फायनल 90 आहे बघा. कामाला चालू आहे ते. फोन नंबर सांगा ना तुमचा.
9172.
9172.
617655.
61.
7655.
7655. गाव तुमचं?
जागजी.
जागजी.
तालुका जिल्हा धाराशिव.
तालुका जिल्हा धाराशिव.
फेसबुकवर येतो, टीव्हीला येतो.
अरे भाया, तुमची आहे का जोडी?
हा.
कुठली आहे? भातंबरा. काय सांगता किंमत?
दिली 1.25 लाखाला.
1.25 लाखाला दिल्या का?
हा, बिंबळी.
बिंबळी. कामाला चालू आहे ते, सगळ्या कामाला फुल गॅरंटी. दिल्या आहे जोडी हा?
हा, दिली 1.25 लाख.
ह्याची काय सांगता?
ही बी दिली.
ही बी दिली. कितला दिली?
ही दिली मिडसिंग्यात.
मिरसंग्यात.
हा, मिडसिंग्यात 92ला दिली.
92. दातीला काय येते?
कडदाती.
कडदाती येते का? ही सगळी तुमची दावण आहे?
हा, आपण जाऊन.
ह्याची काय सांगता?
ही दिली आता.
कितला?
1.11ला.
1.11.
हा, 1.11.
दातीला काय येते?
ही कडदाती.
कडदाती येते का? फोन नंबर सांगा तुमचा.
9689.
9689.
000.
000.
373.
373. हे जोडी नाही घ्याला?
ही आहे. ह्याला जोड नाही.
जोड नाही. काय दातीला?
कडदाती.
कडदाती आहे का? कामाला वगैरे चालू आहे बी?
हा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. ह्याची?
सांगायला ह्याचं 55, द्यायला 50.
द्यायला 50.
ही दोन एक राहिली ती.
ह्याची काय सांगता?
ही 6 दात आहे.
सहा सहा येते का? कामाला वगैरे चालू आहे ते बी?
हा, चालू आहे.
ह्याची काय किंमत काय सांगता?
सांगायला 1.25 लाख, देऊ 1.15.
फायनल 1.15. भातनब्रा.
हा, बासम.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण आहे सगळी, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो जोडी. बघा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा बैल जोडी. नमस्कार दादा, तुमची आहे का जोडी? काय सांगता किंमत? 1.5 लाख. गाव तुमचं? वारेंगाव. दातीला काय येते? जुळलेला येते का? कामाची फुल गॅरंटी. बघा मित्रांनो, नंबर जोडी आहे, कामाला नंबर नाही ती. नंबर सांगा तुमचा, फोन नंबर सांगा.
8605524427.
27. कामाची गॅरंटी आहे ना?
कामाची गॅरंटी.
बघा मित्रांनो, नंबर जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. काय याची किंमत?
तुझी माय घाल सांगत असलं
काय सांगता याची दादा किंमत?
1,10,000.
1,10,000. दातील काय येते?
दातीला जुळे येते.
जुळलेले येते का? कामाची गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी.
फोन नंबर सांगा तुमचा.
नंबर घे.
तीच आहे का नंबर? नाही नाही, सांगितलं तिने.
माझा नाही पाठवणार.
हे सांगा 86055244.
नमस्कार महेश दादा, तुमची आहे का जोडी? काय येते दातीला?
जुळलेले आहेत.
जुळलेले येते का? कामाला चालू आहे ते?
सगळ्या कामाला चालू आहे.
काय सांगता याची किंमत?
किंमत 1 लाख.
1 लाख फायनल?
देऊ कमी जास्त.
कमी जास्त करून. गाव काय आहे तुमचं?
राज्य बरोबर.
राज्य बरोबर. डाऊन तुमचीच आहे काय इकडे? ह्याची काय सांगता?
1.25.
1.25 सांगायला, द्यायची?
झाले बसल्यावर कमी जास्त काही.
सौद्याला बसल्यावर करू कमी जास्त. काय ते दातीला हे? सहा येते का? फोन नंबर आहे का आपला? सांगा ना, सांगा.
9699.
9699.
73 11 0.
73.
11 0.
11 08. ह्याची काय सांगता?
म्हणजे 1.25 लाख.
1.25 लाख फायनल.
कमी सौद्याला बसल्यावर कमी जास्त.
कमी जास्त करू का सौद्याला बसल्यावर? गाव काय सांगितलं आपलं?
राजे बोरगाव.
राज्य बोरगाव. बघा मित्रांनो, नंबर यांची दावण आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फोन नंबर दिलेला आहे.
ओ, इकडे तोंड करा.
नमस्कार दादा, तुमच्या का जोडी?
हो.
काय सांगता किंमत?
90,000.
किती?
90.
90. दातीला काय ते?
सहा सहा.
सहा सहा आहे ती. कामाला वगैरे चालू आहे ते?
हो.
गॅरंटी आहे ना?
हो.
हे बी तुमचीच आहे का जोडी?
हो.
ह्याची काय सांगता?
85.
85. द्यायची सांगा ना फायनल, फायनल द्यायची.
80,000.
80,000. काय ते दातीला हे?
7,000.
सहा सहा आहे ती. फोन नंबर द्या ना आपला.
90 21.
90 21.
07.
07.
39.
1 100.
39.
39.
68.
68. बघा मित्रांनो, ह्यांची दावण आहे सगळी. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हे मुरली पण जोडी तुमचीच आहे का? त्यांची आहे का? नमस्कार दादा, तुमची आहे का जोडी?
हा.
तुमची आहे जोडी?
ठीक आहे.
काय सांगता किंमत?
41.
140. दातील काय ते?
सहा सात आठ.
सहा सहा ते. कामाला गॅरंटी?
कामाला सगळी गॅरंटी, मारण्याची कामाची सगळी गॅरंटी.
मारत नाही ते ना?
अजिबात नाही, लेकरांना माग मारेल नाही.
फोन नंबर सांगा ना तुमचा.
74.
74.
98.
98.
83.
83.
71 58.
71.
58.
58. गाव सांगा ना तुमचं.
गाव आडाळा.
हे बी तुमचीच आहे का जोडी?
हा, ती बी आपली.
काय सांगता याची?
त्यांची 1.25.
1.25. फायनल सांगा ना.
फायनल 1.15.
1.15. काय दातील काय ती?
हा.
दातीला?
जाताला जुळले जात.
जुळलेली येते का?
कामा फिमाला फुलं आहे, माहीत करीत नाही.
मारत नाही ते ना?
अजिबात नाही.
बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.